सह्याद्रीच्या छाताडातून नाथ भवानी गाजे, सह्याद्रीच्या छाताडातून नाथ भवानी गाजे, काळजात राहती आमच्या रक्तात वाहती राजे, रक्तात वाहती राजे. तुफान गरजतो आग ओकतो वाघ मराठी माझा, तुफान गरजतो आग ओकतो वाघ मराठी माझा, सन्मान राखतो जान जोखतो तुफान रा मातीचा राजा. सर्वप्रथम छत्रपती शिवाजी महाराज यांना माझा मानाचा मुजरा. बारा महिने, अकरा ऋतू, दहा बोटे, नऊ ग्रह, आठ दिशा, सात आश्चर्य, सहा संवेदना, पाच महा महासागर, चार वेद, तीन ऋतू, दोन तारे आणि फक्त एक शिवबा. एकच राजे शिवराय माझे. अरे सूर्यनारायण जर उगवले नसते, अरे सूर्यनारायण जर उगवले नसते तर आकाशाचा रंगच समजला नसता, रंगच समजला नसता. तर छत्रपती शिवाजी महाराज जन्मले नसते तर स्वातंत्र्याचा अर्थच कळला नसता, अर्थच कळला अर्थच कळला नसता, अर्थच कळला नसता. एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस या मंगल दिनी शिवनेरी किल्ल्यावर थोर माता जिजाऊंच्या पोटी छत्रपती शिवाजी महाराज जन्मले. मी म्हणेल की अरे ताजमहल जर प्रेमाची निशाणी आहे, मी म्हणेल की अरे ताजमहल जर प्रेमाची निशाणी आहे, तर शिवनेरी किल्ला एका सिंहाची कहाणी आहे, एका सिंहाची कहाणी आहे. घासल्याशिवाय धार नाही तलवारीच्या पातीला, घासल्याशिवाय धार नाही तलवारीच्या पातीला, शिवरायांसारखे दैवत लागले महाराष्ट्राच्या मातीला, महाराष्ट्राच्या मातीला. वाघाची चाल, गरुडाची नजर, स्त्रियांचा आदर, शत्रूचं मर्दन, असेच असावे मावळ्यांचे वर्तन, हीच होती शिवाजी महाराजची शिकवण. मित्र हो छत्रपती शिवाजी मित्र हो छत्रपती शिवाजी महाराज यांच्याविषयी बोलताना माझे शब्दही अपुरे पडतील. विजयासारखी तलवार चालून गेला, निद्रा छातीने हिंदुस्थान हालून गेला, वाघ नखाने अफजल खानाचा कोथळा मारून गेला, स्वर्गात गेल्यावर ज्याला देवानेही चुकून मुजरा केला, असा मर्द मराठा शिवबा होऊन गेला, असा मर्द मराठा शिवबा होऊन गेला. एक होते शिवा एक होते शिवाजी, त्यांना भीती नव्हती जगाची, त्यांना चिंता नव्हती परिणामांची, कारण त्यांना साथ होती मावळ्यांची आणि शिकवण होती जिजाऊंची. इतिहासाच्या पानावर, रयतेच्या मनावर, मातीच्या कणावर व विश्वासाच्या प्राणावर राज्य करणारा राजा म्हणजे माझा शिवछत्रपती शिवाजी महाराज. शेवटी जात जाता जाता मी एवढंच म्हणेल की थोर तुमचे कर कर्मराजे, थोर तुमचे कर्मराजे, उपकार कधी फिटणार नाही, उपकार कधी फिटणार नाही, असे सूर्यचंद्र तारे जोवरी नाव तुमचे मिटणार नाही, नाव तुमचे मिटणार नाही. जय भवानी, जय शिवाजी. धन्यवाद.